पापाची लक्ष्मी कधी सुखानं जगू देत नाही आणि नीतीची लक्ष्मी दगडावर आपटा धोका देत नाही. अहो, एक वाक्य सांगू, थाप नका टाकू जास्त. एक वाक्य सांगू, मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. मोराच्या पिसाऱ्यावर किती सुंदर डोळा असला तरी मोर त्याने कधी पाहू शकत नाही. आणि शेळीच्या गळ्याचं लोपलेलं सड किती जरी लोंबलं तरी ते दूध देऊ शकत नाही. इस्टेट किती असू द्या, आई बापांच्या साधू संतांच्या आशीर्वादाशिवाय माणूस मोठा होऊ शकत नाही. आता आपल्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? काही लोक म्हणले तर माणूस सुशिक्षित हो का उभ्या न जेवतो. अरे उभ्या न जेवतो म्हणजे त्याला मूळ व्याध आहे, आग होती म्हणून उभ्या न जेवतो. काही लोक म्हणले तर माणूस सुशिक्षित हो का बायको हातात धरून हिंडवतो, अरे बायकोवर विश्वासच नाही का. काही लोक म्हणले तर माणूस सुशिक्षित हो का कुत्र्याबरोबर हिंडतो, अरे त्याला जोडीदार नाही, त्याला हिंडवतो कुत्र्याबरोबर. अ आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? आमच्याकडे सुशिक्षित कोणाला म्हणतात? ज्याच्या आईच्या गालावर हसू आहे, ज्याच्या बापाच्या चेहऱ्यावर समाधान आहे आणि ज्याच्या हृदयात हिंदू धर्माबद्दल प्रेम आहे तो खरा सुशिक्षित. आणि जगातले पहिले सुशिक्षित कोण आहे? ज्ञान देव. ज्ञानच देव, ज्ञानोबर आहे पहिले सुशिक्षित. सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याचं पण सैदान पाठ नाही, फक्त जन्माला आलो, पोरं पैदा केले, नातू झाले, निघाला, काही केलं नाही, काही नाही केली. बापाची इकली स्कॉर्पिओ घेतली, नाईन्टी पिला, तिच्यावर धडकला, अमरात्मा झाला. काही नाही केलं. बापाचा गुण ढाईकला, स्कॉर्पिओ घेतली, हायवेना गेला, धाब्या हुशावला, नाईन्टी मारली, कॉकटेल झालं, डिवायडर मधून हात गेला, जागेवर मेला. तरी माणसं म्हणली एक सच्चा दिलदार व्यक्ती गेला. हे असेच मानणार महाराज. हो, एकदा नीती घासळली ना तर माणसाचं काहीच जायला लागत नाही, आपोआप जात ते. आता एक वाक्य सांगा, हायवेच्या कडेला ज्यांनी जमिनी विकल्यात आणि ज्यांनी विकत घेऊन हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक ते हॉटेलमध्ये वेटर आहे. जमीन विकून ज्यांनी हॉटेल टाकले त्या जमिनीचे मालक त्या हॉटेलमध्ये वेटर आहेत. आणि तो बसणाराला विचारतो, वडा हानू का पाव हानू? जमिनीचा मालक. तुम्ही पहा महाराज, आपल्या गावात जेवढी जेवढी श्रीमंत माणसं आहेत ना, कोट्याधीश, एकाला घरी चहा नाही. नाही नाही, सगळे सकाळी गरीबाचा चहा प्यायला हॉटेल पुढे पहा तुम्ही, कडक कपडे घालणार, हे चहा द्या भाऊ. आणि चहा पिताना म्हणणार जेसीबी घातला बरं का तुला खाटा घ्यायला घातला का?
आणि चहा कोणचा पिणार? गरीबाचा, सुताराचा. जी माणसं मजुरीला जातात त्यांचा चहा पिणार. तुझ्या माणसांना समाधान नाही महाराज. हो नाही नाही, आजही बा तुम्ही भांडे घासणारी बाई तिसरा मजला चढत, अहो सर्दी नाही तिला. शेतकऱ्याची बाई दहा लिटर दूध काढी ती, खोकलं ना तिला. ही श्रीमंताची लिफ्टनवर जाती, लिफ्टन खाली येते, मणक्यात गॅप, डोळ्याला अंधार आहे. ते ग बाई तू जगती तरी का आला? त्याला तरी मोकळं करतोय, गुतून ठुला, त्यालाही दुसरी करता येईना, तूही बोलताना तर काय कर? करील ते गायन हे महाराज,
करील ते गायन हे महाराज, करील ते गायन हे महाराज, करील ते गायन महाराज, करील ते गायन हे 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 महाराज.
ज्ञान देव आहे, ज्ञानच देव आहे, पण ते ज्ञान वैराग्याशिवाय टिकू शकत नाही. पुरावा अध्याय नंबर पंधरा, ओळी नंबर पस्तीस. विरक्ती वाचून ज्ञानाशी तगडेच नाही. ज्ञान हे वैराग्याशिवाय टिकू शकत नाही आणि वैराग्य हे भक्तीशिवाय घडू शकत नाही. म्हणून आज कीर्तनाला घेतलेला भगवान नामदेव महाराजांचा आहे कीर्तनातला पहिला मुद्दा फायनल. दुसरा आवाज येतो सर्वांना. दुसरा मुद्दा, कीर्तन ऐकणाऱ्यांना सूचना, ते दरिद्री बसायचं नाही. ते तोंड सोडून दे, डोक्याला हात लावून, दाढीला हात लावून, तांगडे वर कर, गुडघे फाकवा, यायचं नाही, यायचंच नाही. हो लांब उभं राहायचं, चांगला चप्पल जोड बायाचा, पण भामटेवणी आपली कीर्तनाला बसायचं नाही. अहो इथं येऊन असं बसतोय आणि तसंच मी ह्याला मग आपली कीर्तनाला भामटेवणी बसायचं. आणि आपली कीर्तनातलं दुसरं वाक्य बोलत जायचं, पटलं तर हा म्हणायचं, नाही पटलं तर नाही म्हणायचं. मग नुसतं भामटेवणी कीर्तन ऐकायचं नाही, नाही तर आम्ही म्हणायचं बैल गाव म्हणा, तुया म्हणा त्याच्या दुधाचा चहा ते जमणार.
नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा, नको खेद करू कोणाच्या गोष्टीचा.
दूध पाजणारी आई मिळणार नाही आणि चार ईश्वरासारखा बाप मिळणार.
सगळं मिळेल, आयुष्यातला वाया गेलेला क्षण पुन्हा नाही. दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा नाही. केस पिकली ना पिकली दररोज काळी कर, पहिली नाही. बरं, ही तुम्ही केस काळी का करता बरं महिला मंडळ? बरं, तुम्हाला असं वाटतं का केस काळी केल्यावर तुम्ही देखणे दिसता? बरं, असं कधी झालंय का बस जरा माणसांपैकी एखाद्याला आला का मेसेज केस काळी केल्यापासून प्लीज I love you? नाही, मग हातानं झटी करता कशाला बा तुम्ही? दोन, शरीराची इंद्रिय पुन्हा मिळणार नाही. तीन, दूध पाजणारी आई मिळणार नाही. आणि चार, ईश्वरासारखा बाप मिळणार नाही. आईबापांवरती भाषण नका करू, आईबापांवरती कथन कादंबऱ्या नका काढू, आईबापांवरती कीर्तन नका करू. ऐंशी टक्के आमचे कीर्तनकारांनी तर आईबापच भांडवल केले. रोज उठून अर्धा तास आई, अर्धा तास बाप, आणि अर्धा तास ज्यांना तारीख घेतली त्याची लाल करायची, बस संपलं कीर्तन. आणि या लाल करण्यापायी समाजाचं वाटोळ झालं. अर्धा तास आई, अर्धा तास बाप. आणि ऐका ह्या, हा यांनी म्हणायचं काय आईची माहिती सांगितली बाई, मायात खळखळा डोळ्यात पाणी आलं बाई. खरंच बाई बाबा असावा तर असा. माया पपेश बापन मला तीन वेळा उचलून आपटलं बाई, पण मी रडले नाही बाई. पण बाबाच्या कीर्तनात ढडा सरडले ग बाई, ढसढा सरडले. तुझ्या डोक्यात फरक झाला बाई. अगं बाई, त्यांना दुसऱ्याची आई सांगितली, त्याची आई नाही सांगितली. त्याची आई त्यांना तीन वेळा लाईट बंद करून आली, तुला काय माहिती बाई? नाही नाही, आई बापांवरती भाषण नका करू, आई बापांवरती कथन कादंबऱ्या नका काढू, आई बाप सांभाळायला शिका. हो, अरे ज्याचं शाळेत कॉलेजला व्याख्यान आहे त्याचीच आई वृद्धाश्रमात आहे. आणि तो आईची माहिती सांगितो रडू रडू. आणि अजून एक वाक्य ध्यानात ठेवा, शेतकऱ्याचा बाप अजून वृद्धाश्रमात नाही. अहो पण ज्यांच्याकडे इस्टेट मोकार आहेत आणि बुद्ध्या कमी आहे त्यांचीच आई वडील. जे पाच वाजता टॉमी बरोबर हिंडतात, दोन्ही टॉमी संगच, एकाला साखळी एकाला चेन, आणि त्याला जर विचारलं तुमचे वडील दिसत नाही, त्यांना वातावरण मॅच होत नाही आणि ते वयाच्या मानाने फार चिडचिड करतात आणि आमच्या यांना ते सहन होत नाही. आणि आमचे स्ट्रिक्ट असल्यामुळं आम्ही त्यांना वृद्धाश्रमात नेऊन टाकलं. म्हणजे ते तिकडे ते आम्ही रविवारी भेटायला जात असतो, मस्त असतात दिसतात, चांगलंय. मग हे जिन्यात बसले हे कोण आहे? हे तिचे वडील आहे. अरे अरे तोही त्यांना पुलावरून फेकून तो कशाला सांभाळितो? त्याचा बळी दिल्यावर तो पूल तरी टिकल.
आई रे बैमान दुनिया, आई रे.
आणि लोक म्हणतात जग सुधारलं. अरे काय डोंबलं सुधारलंय? धोतर गेला आणि पायजामा आला, पायजामा गेला आणि जीन्स आली, जीन्स गेली आणि बरमोड आली, आणि हळूहळू लोक मोकळी होत आली. काय सुधारली लोक? अहो आता इथवर तर आलंय, अजून ईद बरोबर सरकलं म्हणजे आला महात्मा. अहो, नाही म्हणून चिंता करायची नाही. आणि चिंता करायला आपल्या हातात काही नाहीच तर चिंता करून काय उपयोग नाही. बरं एक दिवस सगळं जायचं नाही, मग चिंता करून करायचं काय? आजा मेला पंजा मेला.
अजामेला पंजा.